हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर बघा, इथे मी तुम्हाला दिसणार नाही, मी फक्त व्हॉइस ओव्हर केलेला आहे. माझे मिस्टर या कार्यक्रमाला गेलेले होते. तर हे कार्यक्रम होतं 2024 पाणी फाउंडेशनचं, जिथे आमिर खान, किरण राव आणि आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सगळे हजर होते. आणि हे कार्यक्रम दरवर्षी होतं. तर इथे सगळे ऑल महाराष्ट्राचे, ऑल भारताचे असे शेतकरी बांधव आलेले होते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिला मंडळ ज्या होत्या, सगळ्या शेतकरी महिला बचत गट किंवा शेतकरी महिला गट हे सगळे इथे उपस्थित होते. आणि जे आपले ॲग्रिकल्चर कॉलेजचे शास्त्रज्ञ आहेत ते सगळे उपस्थित होते. त्याच्यात माझे मिस्टरसुद्धा गेलेले होते. तर तेच कार्यक्रम तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर त्याचाच हा कार्यक्रम आहे, 2024 पुरस्कार सोहळा याचा, फार्मर कप पाणी फाउंडेशन या कार्यक्रमाचं नाव आहे. तर इथे बरेच मराठी कलाकार आहेत. आणि चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचे सगळे कॉमेडी सदस्य इथे हजर होते आणि त्यांनीसुद्धा इथे कॉमेडी शो केलेला आहे. तर तुम्ही त्याचा आनंद घ्या आणि खूप मस्त सादरीकरण केलेलं होतं त्यांनी. तर खूप मस्त शिकण्यासारखं होतं त्यांच्याकडून. आणि आता कार्यक्रम सुरू झालेला आहे, तर कार्यक्रमाचा आनंद घ्या. आता
तर सर्वप्रथम सत्कारासाठी मी मंचावर आमंत्रित करतो डायरेक्टर्स ऑफ एक्सटेन्शन एज्युकेशन, संचालक विस्तार शिक्षण यांना.
आपल्यासमोर सत्कार स्वीकारण्यासाठी येत आहेत डॉक्टर अनिल भिकाने, महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर, डॉक्टर धनराज उंदीरवाडे, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला, डॉक्टर गोरक्ष सासणे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, डॉक्टर प्रमोद सावंत, डॉक्टर बाळासाहेब सावंत, कोकण कृषी विद्यापीठ दापोली, डॉक्टर राकेश अहिरे, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी.
हम आप सभी का तहे दिल से स्वागत करते हैं और शुक्रिया अदा करते हैं.
पाणी फाउंडेशनच्या वतीनं आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. खूप आनंद होतोय. मला कल्पना आहे की आज शिरण्यामध्ये अनेकांना थोडीफार अडचण झाली असेल, त्याबद्दल क्षमा असावी. पण मला वाटतं जमेची बाजू ही आहे की इतक्या मोठ्या संख्येमध्ये शेतकरी आणि आपले हितचिंतक महाराष्ट्राच्या कोनाकोपऱ्यातूनच फक्त नव्हे तर भारताच्या कानाकोपऱ्यातून आज इथे हजर झालेले आहेत. खूप महत्त्वाचा दिवस आहे, खूप सुंदर उत्सव आज दिवसभर साजरा होणार आहे, त्यात आपलं अगदी मनापासून स्वागत.
खरं तर आजचा हा स्नेह मेळावा नव्हे तर मन मेळावा आहे, एकमेकांना जोडणारा मेळावा आहे. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाला खूप वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक उपस्थित आहेत. सर्वप्रथम मी सर्व शेतकरी बंधूंचं पाणी फाउंडेशनच्या वतीनं स्वागत करतो. या कार्यक्रमाला कृषी मंत्री माणिकरावजी कोकाटे, कृषी विभागाचे आयुक्त मांढरे साहेब, त्याचबरोबर पोपटरावजी पवार, विलासजी शिंदे, त्याचबरोबर धन्वंतरी क्षेत्रातले doctor Rekha Mahajan, doctor Ravi Mahajan, doctor Deepak Kulkarni, Shaila Kulkarni, त्याचबरोबर विविध कृषी विभागातील अधिकारी, विद्यापीठांचे कुलगुरू डॉक्टर गडाख सर आहेत, डॉक्टर इंद्रामणी सर आहेत, उद्योग क्षेत्रातले मला चंद्रा सर दिसत आहेत. पुढच्या सत्रामध्ये मुख्यमंत्री महोदय देखील येणार आहेत. तर आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद.
कारण इतका उत्साह, इतकी एनर्जी घेऊन गावागावातून, तालुक्या तालुक्यातून ही मंडळी इथं आलेली आहेत. 10,000च्या वरती आज इकडे जनसमुदाय दाटलेला आहे आणि इकडे बसायला जागा नाही म्हणून शेजारच्या 2 स्टेडियममध्ये सुद्धा व्यवस्था केलेली आहे. एकदा जोरदार टाळ्या पाणी फाउंडेशनसाठी झाल्या पाहिजेत. पण आमिर खान सरांना भेटायची इच्छा होती, ती आज पुन्हा एकदा पूर्ण होणार. सर कुठे बसलेत? येस येस, येतीलच तिथे ते, त्यांच्यासाठी मी परत तो पंच टाकेन. पण मला इतकं कौतुक वाटतं तुम्हाला सांगतो आमिर खान साहेबांचं, सगळ्या गोष्टीत परफेक्शन पाहिजे, सगळ्या गोष्टीत परफेक्शन पाहिजे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे त्यांच्या घरी जर भांडी धुणं करणारी बाई आली, भांडी घासायला लागली, ते म्हणतात थांबा पहिले मी घासून दाखवतो. साधारण 50-60 भांडी ते स्वतः घासून दाखवतात. हे असं आलं पाहिजे तुम्हाला, आता तुम्ही परत घासा, मग बाई परत घासतात. एवढा परफेक्शनिस्ट माणूस आहे. विनोदाचा भाग सोडा, पण माणसातला माणूस आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि मला इतकं भारी वाटतंय आज, माझं नाव खरं तर फुलचंद, मी आज इकडे आलो शेतकऱ्यांना भेटायला. अर्थात तुम्ही सगळे शेतकरी आहात, पण आमच्या गावामध्ये बरं का असेच एक आमचे शेतकरी मित्र आहेत, आजोबा आहेत ते, त्यांना मी भेटणार आहे. ओ धनाजी, ओ धनाजी, आले आले धनाजी आले आले.
आलो आलो आलो. हो, राम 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 राम.
राम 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 राम.
बापरे बापरे. राम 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 राम.
या या या.
अरे असं
नाही ना, मोठ्यांच्या पाया पडलं पाहिजे हो.
हो, काय म्हणता?
मी काय म्हणतो धनाजी, 2-4 दिवस झाले लईच भारी वाटतंय मला, कारण आज इकडे यायचं होतं.
हो हो
तुमच्या घरात तुम्हाला 2 सुना, 2 पोरं तुम्हाला मोठी, पण हल्ली सुनांची किरकिर जरा कमी झाली, लई शांत शांत वाटतात.
हो हो.
कशामुळं?
लाडकी बहीण योजनेची कमाल.
आजकाल लई खुश असतात दोघी.
नाही नाही, हे मान्य आहे. घराघरात एक आनंद आहे, एक आनंदाचं वातावरण आहे. पण तुम्हाला सांगतो, ती योजनेमुळे माझा थोडासा लॉचा झाला.
कस काय?
ते काय होतंय, बायकोला काय बोलायला लागलं की बायको म्हणते मी फोन लावीन बरं का, तुला माहिती ना सरकार आमचं माहेर आहे, लाव दादांना फोन, लाव दादांना फोन. आणि हल्ली तर सरकारमध्ये 3-3 दादा आहेत त्यांच्या, आता काय बोलायचं.
आहे
पण काही म्हणा, या योजनेमुळे घरात शांतता लाभलेली आहे आणि सगळ्यांमध्ये एक वेगळा उत्साह आलेला आहे. तर तुम्ही ऐकलंच असेल, फार्मर कप चालू झालेला आहे. म्हणजे आता ह्या वर्षी संपल, दुसरा चालू होईल, तेव्हा आपण त्याच्यात भाग घ्यायचा आहे. पण अण्णा, आज इकडे सगळी माणसं आलेली, तुम्हाला काय वाटतं कोण फार्मर कप जिंकल?
ऑस्ट्रेलिया.
कोण?
ऑस्ट्रेलिया.
ऑस्ट्रेलियाचा काय संबंध?
आणि मग काय तर काय होतंय, आपल्या टीमचा प्रॉब्लेम आहे. म्हणजे कसं आहे, 2020 चॅम्पियन्स ट्रॉफी आपण जिंकतोय, पण फार्मर कप म्हटलं का ऑस्ट्रेलिया जिंकते.
हा खरंय. हा
4 वर्षांनी येतो ना होते हो.
अण्णा, मगाशी शेंगदाणे खात होते, कानात गेले का तुमच्या?
कशामुळे
अहो मी बोलतोय फार्मर कप, तुम्ही बोलताय वर्ल्ड कप, ही वेगळं आहे.
वेगळं आहे.
शेतकऱ्यांचा फार्मर कप असतोय, त्याचा आज फिनाले होणार आहे, त्याच्यासाठी ही सगळी मंडळी इथं जमल्या.
हा वा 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 वा, म्हणजे हे सगळे क्रिकेट खेळली होय त्या कपसाठी.
खऱ्या अर्थाने क्रिकेटच खेळल्यात मंडळी, पण कुणाच्या विरोधात? दुष्काळ आणि अज्ञानाच्या विरोधात.
असं
त्याच्यामुळे ही खरी मॅच आज आपल्याला बघायची आहे. आज इथं बसलेला प्रत्येक जण भुवन आहे, भुवन, आणि तो सगळ्यांना प्रेरणा देणार आहे.
हा
ह्या कपाबद्दल मी बोलतोय, तुम्ही कुठं वर्ल्ड कपचं बोलताय?
शाबास शाबास. हा नाही नाही, मी ऐकलंय त्या कपाबद्दल, लय ऐकलंय.
म्हणूनच म्हणतो तुम्ही याच्यात भाग घ्यायला पाहिजे, कारण तुमच्याकडे शेती आहे.
आहे, मी ऐकलंय त्या कपाबद्दल, पण माझ्या पोराने ऐकायला पाहिजे ना.
पोरं ऐकत नाही तुमचं.
नाही ना.
अरे डायरेक्ट बोलायचं आजकालच्या पोरं, वाघ आहे तुम्ही, वाघ, घाबरायचं आहे काय? अशी पोरं समोर घ्यायची, सांगायचं आपलं काय म्हणणं आहे ते.
हा
अयो कोणतरी आलं.
वाघ कोण आहे? हे वाघ आहे. अहो पोरांनी नाचताना जरा जरी साऊंडचा आवाज वाढवला ना तर बीपी वाढतोय त्यांचा.
काय काय परत सांगा, मलाच नाही ऐकू आलं.
अहो पोरांनी नाचताना साऊंडचा आवाज जरा जरी वाढवला ना तरी बीपी वाढतोय त्यांचा.
या कोण?
डॉल्बीचा साऊंड, डॉल्बी कमी पडेल हिच्या समोर असं म्हणलं आहे का नाही?
हा
हुबे हुब डॉल, आमच्या थोरल्याची बायको.
क्या बात.
अनुष्का.
काय काय नाव?
अनुष्का.
अरे वा वा.
हो अण्णा, पाया पडतो बरं का.
आमचे हे
हे कोण?
विराट सोयाबीनला पाणी द्यायला गेलता.
अण्णा, एकाच नाव आहे ना माझं.
अरे हो, इसरलो इसरलो, इकास.
यांचं नाव विकास का ठेवलं?
यांचं नाव विकास का?
यांचं नाव विकास का ठेवलं?
अहो तुमचे सासरे गेले 5 वर्षापूर्वी सरपंच होते गावचे. जेव्हा हे सरपंच झाले तेव्हा सगळ्या गावांनी ह्यांना विनंती केली, अण्णा तुम्ही सरपंच झाले, गावात विकास झाला पाहिजे.
गावात विकास झाला पाहिजे, गावात विकास झाला पाहिजे. यांनी प्रयत्न केला, हा विकास झाला, म्हणून यांचं नाव विकास आहे.
हो फुलचंद, ते जाऊ दे ना, तुम्ही कसं काय येणं केलं इकडं?
अरे कशासाठी म्हणजे काय, मी तुम्हाला फार्मर कपची माहिती द्यायला आलो, त्याच्यामध्ये आपण भाग घ्यायला पाहिजे पुढच्या वर्षी.
अहो मग काय, घेणारच भाग आणि जिंकणार पण.
हे जिंकतय. शाळेतले बेडुकुडी स्पर्धेत पण हारले होते.
किती पोरांनी भाग घेतलेला?
यांनी एकट्यानेच घेतला होता तरी हारले होते.
हे बघ, ते हरायला ना एक कारण होतं. म्या बाजीगर पिक्चर बघून गेलतो, त्यात एक डायलॉग होता.
कुठचा?
ए शेळी कोणाची सुटली रे?
हो.
मी
अच्छा हे तुम्ही करताय, बरं करा करा, सॉरी मला आवाज वेगळा.
हो.
नाही करू द्या ना, मी कुठं काय बोललो.
हे बघा, मला अंडर एस्टिमेट करू नका.
करा करा तुम्ही.
ए हार कर जीतने वाले को ही बाजीगर कहते हैं.
जबरदस्त. कसा आवाज काढला, एकदम खतरनाक.
कुणाचा काढला?
दादा कोंडके
अण्णा,
कसल्या मिमिक्र्या करतोय हो, हा?
अहो अण्णा, शाहरुख खानचा आवाज होता तो.
शाहरुख खान सरांचा आवाज होता.
हा
आमिर सर आज शाहरुख सर नाही येणार ना? नाही ती इथनच बाहेर काढला असता आम्हाला.
होय रे, हे शाहरुख खान सरांचा आवाज आहे, पण काल तर मला दादा कोंडकेचा म्हणून ऐकवला होता ना तू.
हा हा
हे ऐक हे विकास, आमिर खान साहेबांच्या आवाजाची नक्कल करून दाखवून त्यांना.
हा हा, येते येते, करू.
आता
एक मिनिट एक मिनिट, तुम्ही आमिर खान सरांचा आवाज काढणार इथं आता.
हा,
आमिर सर एकच विनंती आहे, कानात बोटं घाला.
नाही.
काय बोलताय बघा, अंडर एस्टिमेट करू नका म्हटले ना.
करा करा, नाही इथे इथे येऊन करा, इथे येऊन करा. नाही नाही तुम्ही काढूनच दाखवा आज आवाज.
हे धरता धर फक्त, हा हा, मारू नका.
हे नाही.
ए क्या बोलती तू?
गौऱ्या कुठं थापत्यात बघितलं?
हो.
हो, ते म्हटलं ना अंडर एस्टिमेट करू नका.
करा तुम्ही करा.
ए क्या बोलती तू, आती क्या खंडाला?
क्या करू आगे मी खंडाला.
कसं कसं, परत एकदा परत एकदा.
क्या करू आगे मी खंडाला.
अरे घूमेंगे फिरेंगे नाचेंगे गाएंगे, तेरे को दरी में टाकेंगे और क्या.
काय बोलतोय माणूस?
अगा अगा, गंमत केली गंमत केली.
नाही नाही गमतीचं सोडा, ज्या कारणासाठी मी आलोय ते ऐकून घ्या.
भाजी ते सांगा काय ते.
कसं आहे वहिनी, आपण आता फार्मर कप मध्ये भाग घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.
म्हणजे
म्हणजे आता कसं बघा, मागं कसा बघा वॉटर कप होता, पाणी साठवलं पाहिजे.
ते वॉटर कपचं माहिती आहे आम्हाला. आमच्या घरी नेहमी आम्ही वॉटर कपचं करत असतो सगळे.
कसं?
ते दुसऱ्या दिवशी पाणी येणार नसेल ना तर बादलीपासून ते कपापर्यंत सगळं वॉटरचा साठा करतो.
ते नाही वहिनी, मी वेगळं बोलतोय. फार्मर कप शेतीविषयी, अहो जमिनीतल्या पाण्याविषयी बोलतोय मी. जमिनीत जर साठलं पाणी तर शेतकऱ्यांच्या आयुष्यात कधीच येणार नाही आणीबाणी. आणि फार्मर कपच्या साथीनं प्रत्येक गाव आता लिहिणार आहे आपली वेगळी कहाणी, त्याच्याबद्दल मी बोलतोय. आणि तुम्ही चांगली शेतकरी माणसं आहात, तुम्ही याच्यात भाग घेतला पाहिजे. तुमच्याकडे तर शेती बी आहे.
आहे ना, शेती आहे आमच्याकडे.
हाय हाय.
हाय.
या या.
ती शेती फक्त त्यांची नाही, आमची बी आहे.
कोण आहे?
आमचा धाकटा आणि त्याची बायको आली. हो, आल्या.
तू दाढ़ी पे जो हाथ फेरे सारी दुनिया हिले, तू कांधे को उठा के चले पड़े न कोई पल्ले।
पुष्पराज झुकेगा नहीं, झुकेगा नहीं साला.
मी याला आधी वाकला म्हणतो झुकेगा नाही साला.
आणि अण्णा ती स्टाईल आहे होती माझी.
हो.
पुष्पराज झुकेगा नहीं झुकेगा नहीं साला, स्टाईल आहे माझी ती.
हे तुमचा धाकटा पोरगा आणि अरे वा, तू सतत झुकेगा नाही झुकेगा नाही साला म्हणतात, ॲटिट्यूड आहे म्हणून म्हणतात.
हे धाकटा, ही धाकटी सून.
नाही नाही, मणक्यात गॅप आहे त्यांच्या.
काय काय
मणक्यात गॅप आहे.
कशाने आला मणक्यात गॅप?
ते मक्याचं कणीस खात होते ना तेव्हा.
मला काही टोटलच लागेना. मक्याचं कणीस खात होते म्हणून मणक्यात गॅप कसा आला?
बैलाच्या तोंडात वडून खात होते. असा ढोसलाय बैलानं, असा ढोसलाय त्या दिवशी. त्या दिवशी बैल कटप्पा आणि हे बाहुबली आले होते.
मामाजी.
आहे बाय.
ए श्रीवल्ली, थोबाड बंद ठेव तू. पुष्पराज, पुष्पराज झुकेगा नहीं साला.
ह्याला खिसा नाही, हे एकदा बघून घ्या. याच्याबरोबर 2-3 पंच पण पाडाल तुम्ही माझे.
तुझं ना होय रे तू.
मी काय म्हणतो, हे खुशपा खुशपा करतोय, याचं नाव कुशाबा ठेवलं होतं ना लहानपणी.
अहो पिक्चर मुळे येडं झालंय ते.
हो,
मग मग काय?
येणार नाही झालाय, पुढचे सुपरस्टार आहेत ते.
हा मग आहेत मी सुपरस्टार. आज सगळी इंडस्ट्री आपल्याला ओळखते माहिती आहे.
अयो.
आणि आमिर खान सर स्वतः मला असं पर्सनली ओळखतात. काय हो?
होय?
हे मात्र मान्य आहे. हे तुम्हाला चेष्टा वाटेल पण आमिर सरांची आणि त्यांची ओळख आहे. सर, 3 इडियट्सची सक्सेस पार्टी तुम्हाला आठवत असेल, नक्कीच आठवत असेल. 3 इडियट्सची सक्सेस पार्टी होती, सगळी माणसं होती, हा माणूस तिथं होता. आमिर खान स्वतः त्याच्याकडे गेले, त्याला असं बाजूला घेतलं आणि 2 मिनिटं बोलले त्याच्याशी.
काय?
अरे दादा, वो बेसिन साफ क्यों नहीं किया, उसमें डांबर गोळा क्यों नहीं टाका?
काय?
कितना वास आ रहा है, तिकडे साफसफाईला होते ते.
हो, तुम्ही तर मला म्हणाला होता तुमची सगळ्यांची ओळख आहे म्हणून.
आहे ना ओळख आहे ना माझी, पण ही काय काय जळत्यात ना माणसं, त्यामुळे अशी काय पण बडबडत असते. झुकेगा नाही साला.
नाही.
अहो फुलचंद, ते जाऊ दे ना, तुम्ही ते फार्मर कपचं काय सांगत होता?
अरे फार्मर कपचा विषय ठेवू नका बाजूला, तो सगळ्यात महत्वाचं आहे. हे असलं तसलं करण्यापेक्षा त्याच्यात आपण भाग घेतला पाहिजे. कसं आहे, आता हजारो शेतकऱ्यांना कळलंय की आपलं भविष्य कशात आहे. सगळ्यांना आता कळलंय की गटागटाचं राजकारण करत बसण्यापेक्षा फार्मर कपच्या गटात जर आपण गेलो तर आपलं भविष्य उज्ज्वल आहे. अरे बसल्या बसल्या आपण व्हॉट्सअपचे ग्रुप जॉईन करतो, ते 5-25 ग्रुप जॉईन करण्यापेक्षा फार्मर कपचा ग्रुप जर आपण जॉईन केला तर शेतकऱ्याचं स्टेटस वाढेल.
काय सांगता? अहो हे चांगलं आहे की अण्णा, आपण पण आहे ना भाग घेऊया आणि एखादा गट जॉईन करूया. मग यंदाचं आपलं सोयाबीनचं उत्पन्न दुप्पट झालंच म्हणून समजा.
वा वा वा.
दुप्पट काय दुप्पट? नाही, माझ्याकडे असा प्लॅन आहे ना, उत्पन्न डायरेक्ट चौपट होणार.
काय प्लॅन आहे?
आपण काय करायचं माहिती आहे का अण्णा?
हा
पिक्चर काढायचा, पिक्चर मोठाचा मोठा पिक्चर.
हा.
हा मग इन्कम असा चौपट झाला तर म्हणून समजा.
नाही पण पिक्चर काढायला पैसे कुठून आणायचे?
आपली शेती विकायची अण्णा.
काय?
आता लॉस मध्ये शेती करण्याऐवजी प्रॉफिट मध्ये पिक्चर करू की आपण शेती विकून.
भया, म्हणजे पिक्चर साठी वावर विकायचा? आम्ही नाही विकणार आमचा वावर.
हो, आमचं काय आमचं, तुम्ही काय एकट्या मालकीण आहे काय? आमचा पण हिस्सा आहे त्याच्यात.
का आल्या आल्या हिस्स्याची बोलते ही.
अ,
तुझं लग्न झालं ना तेव्हापासून की ही घरी एकत्र नांदवणार नाही म्हणून.
तुम्ही मला शिकवू नका घरी एकत्र नांदवत नाही म्हणून.
शिकवायचं कशाला म्हणजे? माझं घराचं नांदवलं का घरी एकत्र?
All is well, all is well, all is well, all is well,
ए थांबा, काय काय?
all is well.
अरे बायकांनो एवढ्या भांडताय, म्हातारे काय म्हणते बघा, आधीच जायची वेळ.
हो, अहो दादा, आलीच वेळ नाही, ऑल is वेल म्हणलं मी.
काय काय अच्छा, सरांचा डायलॉग बोल.
हा अगदी तस.
कसा कसा डायलॉग बोल,
All is well, all is well.
कसा? ते आता हळूहळू निळू फुले साहेब होतात बरं का.
हो दादा, पहाटे 4ला स्क्रिप्ट दिले, आणखी काय काय वाढवू नका. ऑल is वे भाव, हे कुठे गेलं? हे काय डोक्यात घेत नाही? हा हे बघ, हे कुणीतरी सांगून ठेवलंय, मिशी काढायची नसते साहेब, मिशी राखायची असते.
शेती शेती
हा तेच ते, तेच ते. हे काय वेगळं आहे आणि हा ते हे कुणी भरलं तुझ्या डोक्यात हे?
कुणी भरवलं वगैरे नाहीये, टॅलेंट ओळखलाय यांचा. यांनी
कोण आहे ते?
हे पिक्चरचे डायरेक्टर आहेत अहो.
हे तुमच्या पिक्चरचे डायरेक्टर आहेत?
हा.
मगापासून मी समजतोय हे फाउंडेशन मधले कोणीतरी इथं उभे राहिले, 15 मिनिटं झाली की खाली या म्हणून.
हो, मी पिक्चरचा डायरेक्टर आहे.
ओ my God,
लय फेमस डायरेक्टर आहे, एकदम खतरनाक पिक्चर केलेले आहेत त्यांनी.
हो.
कुठले?
माहेरची गाडी, दुसरा लेक चालली पार्लरला, आणि सगळ्यात हिट म्हणजे बिलवाले मीटर ले जाएंगे.
क्या बात, क्या बात, क्या बात. हे बिलवाले मीटर लेजंड काय?
ते 20 थकबाकीवर होता फिल्म.
अच्छा,
आता माझी एक फिल्म दुसरी येते,
वा वा. त्याचं ह्या पिक्चरचं नाव काय तुमच्या?
माझी शेती माझी पिके.
काय काय
माझी शेती माझी पिके.
थोडं चुकतंय, माझी शेती माझी पिकं असं असतं ते.
अहो ते पिकच आहे, पण आमिर खान सर समोर बसले तर इम्प्रेस करण्यासाठी ते पीके.
क्या बात है, क्या बात.
हो,
बहुतेक आपण स्किट त्यांना इम्प्रेस करायलाच करतो दरवेळेला.
अण्णा अण्णा अण्णा, हे बघा, ते जाऊ द्या, काढूया ना पिक्चर. लई जबराट पिक्चर काढायचा आहे. मी मेन रोल करणार आहे, मी तुमचा पोरगा मेन रोल, शेतकऱ्याचा रोल करणार आहे मी. हा म्हणजे गोरगरीब शेतकऱ्यांच्या अशा व्यथा मांडणारा कोणतरी पाहिजे ना, त्या व्यथा शेतकऱ्यांच्या व्यथा आपण मांडणार.
शेती इकून.
हा मग त्याला काय होतंय का मध्ये?
ओ अण्णा, ह्याच्यातच तर दिसतोय ना ह्या शेतकऱ्याचा त्याग. अहो आपली स्वतःची शेती इकून शेतावरचा पिक्चर काढायचा. अण्णा लय मोठी मोठी बक्षिसं मिळतील अण्णा. आणि आमचं काय ठरलंय अण्णा, हे हिरो आणि मी हिरोईन.
तोंड बघा हिरोईनीचं.
कॉलेजमध्ये सगळे श्रद्धा कपूर म्हणायचे मला, श्रद्धा कपूर.
श्रद्धा कपूर नाही, शक्ती कपूर म्हणत असतील. आऊ,
तुम्ही ना जास्त बोलताय. यांना ना माझी प्रगती बघवत नाही, आपली प्रगती बघवत नाही, घराची प्रगतीच नको आहे तुम्हाला.
All is well, all is well,
घराची काय प्रगती केली का तुम्ही? घराची काय प्रगती केली?
मला काय तुम्ही मला शिकवायला लागले.
all is well, all is well.
एक मिनिट, 3 मिनिटाचं स्किट राहिले, म्हातारा गेलं तर केवढंच पडेल.
अण्णा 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 ऐका, आपण जमीन तुम्ही मला द्या, मी विकून टाकतो.
काय
पिक्चर काढूया, काढूया पिक्चर आपण काढूया. असा खोऱ्यानं पैसा वडू आपण, खोऱ्यानं पैसा वडू.
अरे का खोऱ्यान पैसा वाढायला खोरा तरी शिल्लक ठेवणार आहेस का नाही? हा, आज शेती विकशील, उद्या खोरं विकशील, परवा कुदळ विकशील, मग घमेल विकशील. एकदा तर मलाच विक बाबा, म्हणजे झालं.
अण्णा तुम्ही शांत व्हा जरा, मी त्याला समजून सांगतो, मी त्याला समजून सांगतो, तरुण रक्त येते, तुला काय अक्कल बिक्कल आहे का? अरे ज्या शेतीने तुम्हाला आतापर्यंत जगवलं वाढवलं ती तू विकाय निघाला. अरे शेतकऱ्यांनी शेती विकायची, मग बाकीच्यांनी काय करायचं? कळतंय का काय? शेती करा,
आपण शेती करून काय होणार आहे सांगा की, काय होणार आहे शेती करून? हे हो माझा भाऊ जेव्हापासून कळतंय ना तेव्हापासून शेती करतोय. हो काय मिळतंय सांगा की त्याला? हा, त्या शेतीत 100 रुपये घालतोय, 100 रुपये, आणि मिळतात किती? 50 रुपये फक्त. 50 पण नाही, 10-5 रुपये मिळतात फक्त. अरे अशाला शेतकऱ्याला राजा कोण म्हणेल का? शेतकरी राजा कोण म्हणेल का शेती करून?
यालाच म्हणतात अज्ञान. यासाठी ही सगळी माणसं इथं जमलीत आणि ह्याच्यासाठीच फार्मर कप आपलं काम करतो गेली अनेक वर्ष.
ते हातात जे मोबाईल असतात ना, ते फक्त रील बघण्यापेक्षा रिअल लाईफमध्ये काय चाललंय त्याच्याकडे पण जरा लक्ष द्या. नाही आपलं झालंय काय माहितीये का, आपल्या शेतात दुसरं काही पिकत नसलं तरी आपण शेत भाड्याने देतो मोबाईलचं टावर लावायला. प्रत्येक घरात 4-4 मोबाईल आहेत, एकमेकांशी कनेक्टिव्हिटी झाली पण निसर्गाशी आपली कनेक्टिव्हिटी झालेली नाही. आणि मला वाटतं निसर्गाशी कनेक्टिव्हिटी व्हायची असेल तर एकच टावर महत्वाचा आहे, ते म्हणजे झाडं लावा. ते टावर लावा तर निसर्ग पाहिजे ते तुम्हाला देईल. चुकीच्या पद्धतीनं अज्ञानानं जर आपण शेती केली तर 100 रुपयातनं तुम्हाला 25 नाही तर 50च मिळणार. हेच सांगायचं काम करतायत हे सगळी लोक इतके दिवस. तुला हिरोच व्हायचंय ना, तुला सुपरस्टार व्हायचंय ना. एक सुपरस्टार समोर बसलेला आहे, आमिर खान साहेब. सगळ्या जगांनी मान्य केलं बाबा पडद्यावरचा हा माणूस सुपरस्टार आहे, पण त्याच्या पलीकडे माझं म्हणणं आहे, शेताच्या बांधावर बसून शेतकऱ्याचं दुःख जाणून जो घेतो तो आमिर खान त्या सुपरस्टारपेक्षा मोठा आहे. खरा हिरो ओळखायला शिका, खरा हिरो ओळखायला शिका. आणि या सगळ्या प्रवासात महाराष्ट्र सरकारने खूप मोठा मोलाचा वाटा उचललेला आहे, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कळलं तुला? तेव्हा तू आता ठरव की पडद्यावरचा हिरो व्हायचा का जगाचा पोशिंदा होऊन सुपरस्टार व्हायचा.
नाही खरंच मला माफ करा, माझं खरंच चुकलं अण्णा, माझं खरंच चुकलं. म्हणजे लहानपणीच आमची आई वारली ना, मग ह्याच काळ्या आईनं आम्हाला आजपर्यंत एवढं वर्ष जगवलंय, तेच विसरून गेलो होतो. नाही पण आता ठरलं, आता ठरलं, आता पिक्चर नाही, आता पिक्चर नाही, आता मोठा पिक्चर बनवायचा, फार्मर कप.
आकाश शाबास. इकडे इकडे या मारा ना, असं ते गुलचंद साहेब, मला माझ्या दोन्ही मुलांचा अभिमान वाटतो.
आणि माझा माझा
हा? वाटतो वाटतो.
आणि माझा
तू तुमचाही वाटतो.
पण माझं जरा जास्तच वाटतं.
हाय का?
हा का?
बोलल्या का? बोलल्या? कशाला गरज होती का आता बोलायची?
वाटत वाटत.
All is well, all is well.
थोडा वेळ जिवंत ठेवा, ठाण्याला मी त्यांच्या गाडीतनं जाणार आहे. कळलं तुम्हाला? आता पिक्चर नाही बनवणार आहे.
मुन्ना,
अण्णा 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 अण्णा.
ओ ओ ओ अण्णा, हे सर्व सोडा, पिक्चर पिक्चर सोडा.
सोडलं.
माझ्याकडे एक शॉर्ट फिल्म आहे, ट्रॅक्टर विका, त्याच्यात बनेल ते.
याला याचे हे नाही सुधरायचं. आणि इकडं, आणि इकडं पाडा त्याला, धर त्याला, त्याला धर, तिकडं इकडं धर.